गुरु वाघमारे की तरफ से कंटिन्यूअस इनके स्पा के ऊपर पत्रकार हूँ ऐसा कह कर के तकरार करूँगा और पैसे दो नहीं तो रेड कराऊंगा, एक्सटॉर्ट किया जा रहा था, उनसे पैसा लिया जा रहा था. उसने अपने शरीर के ऊपर कुछ एक दुश्मन है ऐसा करके टैटू बनवाया हुआ है.
गुगल पेवरून त्यानं ऑनलाईन पेमेंट केलं आणि हत्या प्रकरणातला मारेकरी सापडला. मुंबईतल्या Worli इथल्या स्पामध्ये झालेल्या हत्या प्रकरणात याचबाबत नवीन आणि महत्त्वाचा खुलासा झालाय. गुरुसिद्धप्पा वाघमारे उर्फ चुलबुल पांडे असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. विशेष म्हणजे मृत व्यक्तीनं स्वतःच याबाबतचा खुलासा केलाय, ज्यामुळं या हत्या प्रकरणाचा उलगडा झाला. ही बाब धक्कादायक असली तरी खरी आहे. या हत्येबाबत पोलिसांचा जो संशय होता तोही खरा ठरताना दिसतोय, कारण जी माहिती समोर आली त्यानुसार वाघमारेची ही हत्या सुपारी देऊनच केली आहे असा पोलिसांना संशय होता. वाघमारेच्या हत्येसाठी मारेकऱ्यांनी काय योजना आखली होती, पोलीस या मारेकऱ्यांपर्यंत कसे पोहोचले आणि मुळात या हत्येचा हेतू काय होता, एकंदरीत काय आहेत या हत्या प्रकरणातले तपशील जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय लोकमत डॉट कॉम. मुंबईतल्या Worliत सॉफ्ट टच मसाज पार्लर म्हणजेच स्पामध्ये पन्नास वर्षाच्या एका माहिती अधिकार कार्यकर्त्याची सतरा जुलैला हत्या झाली. गुरु वाघमारे हा पोलिसांचा खबऱ्या म्हणूनही काम करायचा. त्याला चुलबुल पांडे किंवा गोल्डी मॅन या नावानेही ओळखलं जायचं. पन्नासावा वाढदिवस साजरा करून मध्यरात्री मैत्रिणीसोबत स्पामध्ये असताना दोघांनी स्पामध्ये येऊन वाघमारेची निर्घृण हत्या केली. पोलिसांच्या तपासात याबद्दल धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाघमारेची हत्या ही खंडणीच्या त्रासाला कंटाळून केल्याचं पोलिसांना तपासात समजलं. या प्रकरणात तीन जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. यात या स्पाचा मालक संतोष शेरेकरचा समावेश आहे. म्हणजे ज्या स्पामध्ये वाघमारेची हत्या झाली त्या स्पाचा संतोष शेरेकर हा मालक आहे. तर फिरोज अन्सारी आणि साकिब अन्सारी यांनाही पोलिसांनी नालासोपारा आणि कोटा इथून अटक केली आहे. हे दोघेही अवघ्या तिशीच्या आतले तरुण आहेत.
संतोष सेरेकर के साथ साथ दो आरोपी जिन्होंने इस घटना को एक्चुअली अंजाम दिया है वो मोहम्मद फिरोज अंसारी और शाकिब अंसारी हैं. इन दोनों ने आ, संतोष सेरेकर के साथ प्लान करके इस घटना को अंजाम दिया. तीनों को हमने अरेस्ट कर लिया है, तीनों हमारी आ, की गिरफ्तारी हुई है. आ, कल पच्चीस तारीख को हमने जो मुख्य आरोपी संतोष सेरेकर है उसको अरेस्ट किया था और आज इसमें मोहम्मद फिरोज अंसारी और साकिब अंसारी को भी अरेस्ट किया. इन तीनों आरोपी की पुलिस कस्टडी हमको तीस जुलाई पर्यंत प्राप्त हुई है.
आता दोन महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. एक, वाघमारेची हत्या का केली आणि दोन, वाघमारेच्या हत्येप्रकरणी संतोष शेरेकरपर्यंत पोलीस कसे पोहोचले.
वाघमारेची हत्या झाल्यानंतर पोलीस तातडीनं या प्रकरणाचा तपास करत होते. स्पामध्ये असलेले तीन कामगार आणि वाघमारेची मैत्रीण यांच्याकडे पोलीस चौकशी सुरू होती. सीसीटीव्ही फुटेजही तपासलं जात होतं. तर दुसरीकडे वाघमारेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला होता. याच मृतदेहावर असलेल्या टॅटूमधून पोलिसांना वाघमारेचे मारेकरी सापडले. कारण वाघमारे उर्फ चुलबुल पांडेनं मारेकऱ्यांची नावं त्याच्या दोन्ही पायावर टॅटूच्या स्वरूपात गोंदवली होती. मृत वाघमारेच्या शरीरावर बावीस नावांची यादी होती, ज्यात त्यानं संभाव्य मारेकऱ्यांची नावच लिहिली होती. वाघमारेला पूर्ण कल्पना होती की अनेक जण त्याच्या जीवावर उठले आहेत, त्यामुळे त्यानं अशा लोकांची नावं पायावर गोंदवली होती आणि वर हेही लिहिलं होतं की जर माझी हत्या झाली तर हे जबाबदार असतील. धक्कादायक बाब म्हणजे यातच वाघमारेच्या हत्येची सुपारी देणाऱ्याचंही नाव लिहिलं होतं आणि सोबतच त्याचा मुलगा आणि सुनेचंही नाव लिहिलं होतं.
उसने अपने शरीर के ऊपर कुछ एक दुश्मन है ऐसा करके टैटू बनवाया हुआ है और उस टैटू में संतोष शेरेकर का भी नाम शामिल है.
यासोबतच वाघमारेची एक डायरीही पोलिसांच्या हाती लागली आहे, ज्यात वाघमारेनं याच लोकांची आणि त्यांच्या नातेवाईकांची नावं लिहिली होती. वाघमारेला दिवसभराचा लेखाजोखा डायरीत लिहिण्याची सवय होती. चांगली घडामोड हिरव्या पेननं, वाईट घडामोड लाल पेननं आणि इतर घडामोडी निळ्या पेननं लिहित होता. यात त्याच्या व्यवहाराचीही माहिती देण्यात आली आहे. पोलिसांनी ही डायरी जप्त केली आहे. आता टॅटूमधली नावं आणि डायरीतली नावं यावर जेव्हा पोलिसांनी नजर टाकली तेव्हा पहिलं नाव समोर आलं ते फिरोज अन्सारीचं, ज्याला पोलिसांनी नालासोपारामधून अटक केली आहे. याच फिरोजनं वाघमारेच्या हत्येची सुपारी घेतली होती आणि ही सुपारी दिली होती स्पाचा मालक संतोष शेरेकरनं. पण फिरोजनं एक अशी चूक केली ज्यामुळं तो पकडला गेला. ती चूक काय होती ते पुढं मी सांगणार आहेच. पण या संतोष शेरेकरचा काय हेतू होता आणि ही हत्या करण्याची योजना अंमलात कशी आली हेही पाहणार आहोतच. त्याआधी थोडं मागं जाऊन वाघमारेची हत्या झाली ती घटना उघड कशी झाली हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ज्या रात्री वाघमारेची हत्या झाली त्या दिवशी वाघमारेचा वाढदिवस होता. त्याची पार्टी करून वाघमारे मैत्रिणीसोबत स्पामध्ये परतला होता. मध्यरात्री अडीच वाजता जेव्हा दोघा मारेकऱ्यांनी वाघमारेची हत्या केली त्यावेळी तिथं असणारी त्याची मैत्रीण घाबरून पळून गेली. पण तिनं दुसऱ्या दिवशी साडेनऊ वाजता स्पाचा मालक संतोष शेरेकर याला या हत्येच्या घटनेबाबतची माहिती दिली. त्यानंतर शेरेकरनं साडे अकरा वाजता पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला. आता वळूयात पुढच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे शेरेकरनं स्वतःहून पोलिसांना हत्येबाबत सांगितलं तरी त्याचा संबंध कसा उघड झाला याकडे. वाघमारे हा विलेपार्लेमध्ये राहत होता. त्याच्या विरोधात खंडणीसह दखलपात्र आणि अदखलपात्र अनेक गुन्हे दाखल होते. वाघमारे सतत स्पाच्या मालकांच्या विरोधात तक्रार करून त्यांच्याकडून पैसे उकळत होता. मात्र अनेकदा पैसे देऊनही वाघमारे सतत तक्रारी करायचा, ज्यामुळे अनेकांचे स्पा बंद झाले असा आरोप वाघमारेवर केला जायचा. याच स्पाचे दोन मालक वाघमारेवर त्रस्त होते. यात एक आहे संतोष शेरेकर, ज्याचा वरळीत सॉफ्टटच नावाचा स्पा आहे, आणि दुसरा आहे फिरोज अन्सारी, ज्याचा नालासोपारा इथं स्पा आहे.
जे स्पा वाघमारेच्या तक्रारीवरून बंद करावे लागले. याच गोष्टीवरून फिरोजनं शेरेकरशी संपर्क साधला आणि वाघमारेचं काहीतरी करायला हवं असं या दोघांचं ठरलं. याचं प्लॅनिंग तीन महिन्यांपासून सुरू होतं. त्यानुसार शेरेकरनं वाघमारेच्या हत्येची सुपारी दिली. ही सुपारी सहा लाखांची होती. तसंच कोर्टाचा खर्चही उचलणार असल्याचं शेरेकरनं सांगितलं होतं.
गुरु वाघमारे की तरफ से कंटिन्यूअस इनके स्पा के ऊपर कार्रवाई का धमकी देना और तकरार करना, ऐसे कह करके, और मैं पत्रकार हूँ इस बात को बोल करके इनको एक्सटॉर्ट किया जा रहा था, उनसे पैसा लिया जा रहा था। और ये काफ़ी समय से होने की वजह से वो इस बात से पीड़ित थे और अंतिम में उन्होंने इस तरीके का एक प्लान किया और इस घटना को अंजाम दिया.
फिरोजनं दिल्लीतल्या साकीबला हाताशी धरत चार लाख रुपये दिले आणि वाघमारेच्या हत्येची सुपारी दिली. हा हत्येचा कट नीटपणे रचण्यात आला. त्यासाठी फिरोज तीन महिन्यांपासून वाघमारेच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून होता. सतरा जुलैला जेव्हा वाघमारेचा पन्नासावा वाढदिवस होता त्याच दिवशी ही योजना तडीस न्यायचं ठरलं. त्यानुसार जेव्हा पार्टी करून वाघमारे स्पामध्ये परतला तेव्हा वाघमारेचा काटा काढण्यासाठी तयार असलेला फिरोज सायनपासून वाघमारेच्या मागावर होता. ही गोष्ट समोर यायला आणखी एक मार्ग ठरला, तो म्हणजे सीसीटीव्हीत फिरोजचं दिसणं. आधी सांगितल्याप्रमाणे पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे तपास करत होते. जिथं हत्या झाली तिथलं सीसीटीव्ही बंद होतं, पण ज्या अपर्णा बारमध्ये वाघमारे पार्टी करत होता तिथल्या रस्त्यावरचं सीसीटीव्ही पोलिसांनी तपासलं, ज्यात हे समोर आलं की बाहेरच्या एका टपरीवर रेनकोटमध्ये दोघे जण पोलिसांना दिसले. त्यांच्या संशयास्पद हालचाली पोलिसांनी हेरल्या. अधिक तपास केल्यावर आणखी काही गोष्टींचा खुलासा झाला. पोलिसांनी जेव्हा टपरी चालकाकडे चौकशी केली तेव्हा फिरोजनं त्याच रात्री बार शेजारच्या एका टपरीवरून सत्तर रुपयांचा गुटखा खरेदी केला, ज्याचं पेमेंट त्यानं गुगल पेद्वारे ऑनलाईन केलं होतं. गुगल पेमेंटच्या साहाय्यानं पोलीस फिरोजपर्यंत पोहोचले आणि त्याला नालासोपारामधून अटक केली. त्याच्या चौकशीतून साकीबची माहिती समोर आली. दिल्लीला पळून जात असलेल्या साकीबला गरीब रथमधून पोलिसांनी कोटा इथून अटक केली. फिरोजची अधिक चौकशी केल्यावर त्यानं संतोष शेरेकरच्या नावाचा खुलासा केला. आणखी धक्कादायक बाब म्हणजे मारेकऱ्यांनी या हत्येसाठी चार दिवसांपूर्वी कैचीची खरेदी केल्याचंही समोर आलंय. सात हजार रुपयात लोखंडी कैची खरेदी करत त्याचे दोन भाग करत वाघमारेच्या हत्येसाठी शस्त्र म्हणून वापरण्यात आल्याचं आता पोलीस तपासात उघड झालंय. आता या प्रकरणात स्पामधील तीन कामगार आणि वाघमारेची मैत्रीण यांचा काही सहभाग आहे का हे तपासलं जात आहे. अशा प्रकारे बावीस नावांच्या टॅटूमधून आरोपींपर्यंत पोलीस पोहोचले. त्यासोबत टपरीवर केलेलं सत्तर रुपयांचं ऑनलाईन पेमेंट मारेकऱ्यांसाठी घातक ठरलं आणि ते जाळ्यात अडकले. या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.